मंडळी, माघ महिन्यातल्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी म्हटलं जातं, जी यंदा चोवीस फेब्रुवारीला आलेली आहे. आणि या विजया एकादशीचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळवायचं असेल, तुम्हाला जे काही काम तुम्ही हाती घेतलंय त्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर या विजया एकादशीचं व्रत करायला सांगितलं जातं. कारण विजया एकादशीच्या नावातच विजय आहे, जी विजय मिळवून देते. मग या एकादशीच्या दिवशी अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या केल्याने तुमची इच्छापूर्ती होऊ शकते किंवा तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळू शकतं, मग ते काम कुठल्याही प्रकारचं असो. चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, पुराणांमध्ये असा उल्लेख आहे की ब्रह्मदेवांनी नारद मुनींना या विजया एकादशीचं महत्त्व समजावून सांगितलं. ते म्हणाले की विजया एकादशीचं व्रत जो कोणी करतो ती व्यक्ती विजयी होते. आणि हे व्रत प्रभू श्रीरामांनी त्यांच्या सैन्यासह केलं होतं, तेही रामसेतू बांधायला सुरुवात करण्याआधी. त्यांच्या या कामामध्ये यश मिळावं यासाठी त्यांना एका ऋषींनी हे व्रत करायला सांगितलं होतं, जे प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा केलं होतं. आणि त्यानंतरच राम रावण युद्धाला सुरुवात झाली, ज्यामध्ये प्रभू श्रीरामांचा विजय झाला. आणि म्हणूनच तुमच्याही आयुष्यामध्ये सतत तुम्ही हाती घेतलेल्या कामांमध्ये अडचणी येत असतील, अडथळे येत असतील किंवा प्रगतीचा मार्ग दिसत नाहीये, एका गोल गोल चक्रव्यूहामध्ये तुम्ही अडकला आहात आणि त्यातून बाहेर कसं पडायचं हे समजत नाहीये, अशी परिस्थिती तुमच्यावर आली असेल तर तुम्ही सुद्धा या विजया एकादशीचं व्रत नक्की करा. ही एकादशी विजय मिळवून देणारी ठरते असं म्हटलं जातं. आता या एकादशीच्या दिवशी तुमच्या कार्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी जरी तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तरी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना पंचामृताने अभिषेक करू शकता. तुमच्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची जी मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण असेल, त्या बाळकृष्णाला तुम्ही पंचामृत स्नान घाला. श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने पूजा करा. त्यामुळे तुमचं कौशल्य दाखवण्याची संधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी, तुमच्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. आता जर तुमची समस्या जरा वेगळी आहे, म्हणजे वैवाहिक अडचणी आहेत, वैवाहिक जीवनात दुरावा आहे, दिवसेंदिवस पती पत्नीमध्ये क्लेश वाढत आहेत असं वाटत असेल तर या एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा करावी. तुमच्या घरामध्ये जे तुळशीचं रोप असेल त्या तुळशीची पूजा या एकादशीच्या दिवशी नक्की करा. तुळशीजवळ एक छोटासा दिवा तरी नक्कीच लावा. त्यामुळे वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. विजया एकादशीच्या दिवशी दान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर व्हाव्या, सर्व विघ्न दूर व्हावी यासाठी या विजया एकादशीच्या दिवशी गोरगरिबांना अन्नदान नक्की करा. तुम्हाला खूप जणांना अन्नदान करणं शक्य नसेल तर कमीत कमी एका व्यक्तीला तरी अन्नदान नक्की करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतात असं म्हटलं जातं. आता एक अशी समस्या जी सगळ्यांना असते ती म्हणजे आर्थिक अडचणी.
तुम्ही जर आर्थिक अडचणींनी त्रस्त असाल तर विजया एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान श्री हरिविष्णूंची भक्तिभावाने पूजा करावी आणि एका विड्याच्या पानावरती एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम विष्णवे नमः. हा मंत्र लिहून हे पान देवाच्या चरणी अर्पण करावं आणि दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या घराच्या तिजोरीत किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे तुम्ही ठेवू शकता. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे जो तुमच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. मंडळी, या व्हिडिओमध्ये अनेक उपाय सांगितले जात आहेत, पण तुम्हाला कुठलाही एकच उपाय करायचा आहे. तो उपाय करताना श्रद्धा भक्तीने करायचा आहे. विजया एकादशीच्या दिवशी एक उपाय अवश्य करावा, तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची परिक्रमा करावी. असं केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. असं करणाऱ्या व्यक्तीच्या घरातून दारिद्र्य दूर होतं अशी धार्मिक मान्यता आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, म्हणून एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा नक्की करावी. मंडळी, वर्षभरात चोवीस ekadashi येतात आणि या प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं आहे. या एकादशीला केलं जाणारं व्रत आणि त्याचं फळ वेगवेगळं आहे. तसं विजया एकादशी जी माघ कृष्ण पक्षामध्ये येत असते, या विजया एकादशीला विजय मिळवून देणारी ekadashi म्हणतात. त्याचं उदाहरण मी तुम्हाला सुरुवातीला दिलं की प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा रावणाबरोबर युद्ध सुरू करण्याआधी हे एकादशीचं व्रत केलं होतं, असा पुराणांमध्ये उल्लेख आहे. तुमच्याही आयुष्यात जर काही अडचणी असतील किंवा तुमच्याही आयुष्यामध्ये विजय मिळत नाहीये, तुम्ही सतत मागे मागे राहताय, तुमच्या कामाचं क्रेडिट कोणीतरी दुसरंच घेऊन जात आहे असं तुम्हाला वाटत असेल, मग ते घरातलं काम असू द्या किंवा बाहेरचं, तर विजया एकादशीचं व्रत मनोभावे करा. पण एकादशीचं व्रत करत असताना ekadashi आणि दुप्पट खाशी असं मात्र होता कामा नये. एकादशीचं व्रत करण्याचे अनेक प्रकार आहेत. यामध्ये फलाहार करणं म्हणजे फक्त फळं खाऊन उपवास करणं किंवा निर्जला एकादशी व्रत करणं असे उपवासाचे प्रकार आहेत. पण तुम्हाला तुमच्या तब्येतीला झेपेल त्याप्रमाणेच उपवास करायचा आहे. खूप कडक उपवास करण्याची गरज नसली तरी एकादशीच्या दिवशी खूप जास्त खाताय असंही होता कामा नये. उपवासाच्या पदार्थांचा मारा शरीरावर करू नका. उपवासाचे कुठलेही पदार्थ आरोग्यदायी नाहीत. ना साबुदाणा खिचडी, ना साबुदाणा वडे, ना बटाट्याचे वेफर्स, हे कुठलेही पदार्थ आरोग्यदायी नाहीत. त्यामुळे या पदार्थांचा मारा उपवासाच्या दिवशी शरीरावर करणं टाळा. आरोग्यदायी उपवास करा, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं होईल आणि त्याचबरोबर पुण्याची प्राप्तीसुद्धा होईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.